Jiddi Hum या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी भारवी तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करते. दुग्ध व्यवसाय करत असताना जेव्हा दूध उत्पादन वाढवायचं असतं तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे चारा व्यवस्थापन. आणि चारा व्यवस्थापन करताना आपल्याला जेव्हा आपण दुग्ध व्यवसाय करतो तेव्हा सगळ्यात जास्त खर्च जो 60 ते 70% खर्च आहे तो चाऱ्यावरती होत असतो. आता याचं जर नियोजन केलं तर आपण दुग्ध व्यवसाय यशस्वी करण्यासाठी काय करायला पाहिजे, चारा व्यवस्थापन कशा पद्धतीने करायला पाहिजे, सुका चारा, हिरवा चारा याचं नियोजन कसं करायला पाहिजे, मुरघास ज्याला आपण सायलेज म्हणतो ते कसं बनवलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण आपल्या चॅनलवरती उपस्थित राहिलेल्या डॉक्टर शुभम विजापुरे सरांचं मनपूर्वक स्वागत करतो. मी सरांना विनंती करते की सरांनी थोडक्यात त्यांचं ओळख आपल्या शेतकरी बांधवांना करून द्यावी.
नक्कीच. नमस्कार. माझं नाव डॉक्टर शुभम विजापुरे आहे. मी पशुवैद्यकीय अधिकारी आहे आणि सध्या मी पशुवैद्यकीय चिकित्सालय, शेनाळे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी येथे कार्यरत आहे.
डॉक्टर, कोकणातलं जर हवामान बघितलं, तिथली भौगोलिक परिस्थिती आपण इथली बघितली तर चारा टंचाईची मुख्य कारणं कोणती आहेत?
अच्छा, भौगोलिक परिस्थिती जर आपण बोलायचं झालं कोकणातल्या, तर कोकणामध्ये जास्त भाग हा डोंगरदऱ्याने व्यापलेला आहे आणि डोंगरदऱ्या असल्या कारणाने लोकांकडे जी शेतजमीन आहे ती थोडीशी म्हणजे जितकी बाकी रेस्ट ऑफ the महाराष्ट्रामध्ये जेवढी आहे तितकी आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळे ही कुठेतरी एक कारण बनतं की चारा घेण्यासाठी लोकांकडे हवी तेवढी जमीन किंवा एक मुबलक प्रमाणामध्ये जमिनीचा जो वाटा पाहिजे तो इतका दिसून येत नाही. दुसरी गोष्ट, कोकणामध्ये भात हे मुख्य पीक घेतलं जातं आणि आपण पाहतो की भात शिवाय दुसरं कुठलं पीक जास्त आपण घेतच नाही किंवा म्हणजे खूप कमी प्रमाणामध्ये असं दिसून येतं की भातानंतर काही घेतलंय, जनरली ते घेतलं जात नाही.
घेतलं नाही.
तर हे एक मला कारण वाटतं. आणि इकडे एक असं आहे की फ्री ग्रेझिंग म्हणजे गुरं सोडण्याची पद्धत आहे बाहेर मोकळ्या वातावरणामध्ये गुरे बाहेर चरायला जातात, ती चरून येतात आणि पाऊस भरपूर होत असल्यामुळे 8-9 महिने भरपूर हिरवगार जे गवत आहे किंवा ग्रीनरी आहे ही उपलब्ध असते.
हा, मोकळ्यावरती. अगदी बरोबर.
त्यामुळे लोकांना हा एक उत्तम चाऱ्याची जी गरज आहे हे कुठेतरी आता जाणवून देणं आवश्यक आहे. लोकांना असं वाटतं की ते बाहेर गुरे आपली चरून येतात आणि त्यामध्ये कॉस्ट पण त्यांचा बऱ्यापैकी कट होतो.
कट होतो.
त्यामुळे जो चांगल्या प्रतीचा चारा निर्माण करायचा आहे हे मुळात शेतकरीच ते पीक घेत नाही, तर असे त्याकडे लक्ष देत नाही अर्थात.
त्याच्याकडे लक्ष देत नाही
त्यामुळे अशी 2-3 मुख्य कारणे मला वाटतात की जे चारा टंचाईची कोकणामध्ये, कोकणाच्या परिस्थितीला पाहून मुख्य कारणे आहेत.
कोकणात.
जसं आता तुम्ही म्हणालात की पावसाळ्यामध्ये भरपूर गवत उपलब्ध असतं, पण एकदा हे 8 महिने संपले की त्याच्यानंतरचे पुढचे 4 महिने असतात ते अतिशय बिकट असतात जनावरांसाठी सुद्धा, शेतकऱ्यांसाठी सुद्धा, आणि कोकणातल्या दुग्ध व्यवस्थेला एक कुठेतरी बॅकफुटवर आणणारं ही 4 महिने असतात.
हो. हम्म.
तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
जे 8 महिने आपण बोललात ते 8 महिने आपण पावसा आणि हिवाळ्याबद्दल बोललात, बरोबर? आणि प्रश्न जो चाऱ्याचा उद्भवतो तो उन्हाळ्यात उद्भवतो. तर आता हा प्रश्न फक्त कोकणापुरता नाहीये, हा तुम्ही पाहिलं तर पूर्ण मराठवाड्यामध्ये, सॉरी महाराष्ट्रामध्ये उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे पाऊस म्हणजे जे प्रमाण आहे हिरव्याचं ते नसतंच.
महाराष्ट्रामध्ये.
परंतु बाकी जर पश्चिम महाराष्ट्राची जर तुलना करायची झाली तर तिथे शेतकरी चाऱ्याचं नियोजन आधी करून ठेवतो.
बरोबर.
त्यासाठी ते काय करतात, मुरघास हे एक उत्तम पर्याय आहे. मका आधी ते चारा पीक म्हणून लावतात, त्यामध्ये आफ्रिकन टॉल ही खूप उत्तम व्हरायटी आहे. मका लावल्याच्या नंतर मग ते 2 ते 3 महिन्यामध्ये मक्याचं चांगलं उत्पादन येतं. तो मका कापून घेतला जातो आणि मग त्याला बारीक कट करून त्याला मुरघासाच्या स्वरूपामध्ये स्टोअर केलं जातं. आता त्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, कोणी खड्ड्यामध्ये करतं, कोणी ड्रममध्ये ठेवतं किंवा कोणी मग त्याच्या रेडीमेड जे बॅग्स येतात त्यामध्ये ठेवतात.
बॅग घेतलं. बरोबर.
तर हे आधी स्टोअर करण्याची पद्धत आपल्याकडे जास्त दिसून येत नाही म्हणून, आणि पूर्णपणे निसर्गावर चाऱ्यासाठी अवलंबून असल्या कारणाने जेव्हा निसर्गामध्ये हिरवाचं प्रमाण कमी होतं तेव्हा मात्र ही परिस्थिती खूप भीषण असते, खूप बिकट असते.
बरोबर. जसं ते जे 8 महिने आहेत, पाऊस संपला की कोकणामध्ये जी माती आहे जिला आपण रेड सॉइल म्हणतो, तिचा जो पीएच आहे तो वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी त्याची कमी आहे.
बरोबर.
मग याचा जर आपण शेतकऱ्यांना आपण जर एनकरेज केलं की तुम्ही मक्याची लागवड करा किंवा चारा उत्पादन जे तुम्हाला 4 पुढचे महिने मिळालं पाहिजे.
देऊ शकतो. हां.
जसं पश्चिम महाराष्ट्राचा सिनेरिओ एक्झॅक्ट अपोजिट आहे, तसंच कोकणाचा पण अपोजिट आहे. कारण आम्हाला पुढच्या 4 महिन्यांमध्ये पाण्याचं नियोजन खूप महत्वाचं आहे. पाण्याचे सोर्सेस आहेत पण ते शेतकऱ्यांना कसे यूज केले पाहिजेत, या मातीचा उपयोग जसं तुम्ही म्हणालात आफ्रिकन टॉल आहे, मका आहे ज्याचा आपण सायलेज बनवू शकतो, त्याचं उत्पादन होऊ शकतं का?
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे जे पुढचे 4 महिने आहेत, समजा पाण्याची कुठली पण त्यांनी धरणं आहेत, इतर आता सोयी उपलब्ध झालेल्या आहेत, तर शेतकरी करू शकतात का?
हम्म, हम्म. हा, नक्कीच करू शकतात. मुरघास बनवणं खरं तर इतकं अवघड नाहीये. आणि मक्याचं जे क्वालिटी आहे किंवा मक्याचं जे गुणधर्म ते असं आहे की ते त्यांना एकदमच सुपीक जमीन लागत नाही. ते हा एवढं मी मान्य करतो की आपल्या भागामध्ये किंवा कोकणाच्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रात इतकं उत्पादन येणार नाही, परंतु इथे उत्पादन येऊ शकतं.
बरोबर, येऊ शकतो.
तिकडे 20 क्विंटल येत असेल तर इकडे 15 क्विंटल येतं आणि
बरोबर. 15 क्विंटल पण भरपूर आहे. जर काहीच नाही त्याच्या तुलनेने आपल्याला 15 क्विंटल पण अगदी पुरेसं आहे.
आहे, परंतु कुठेतरी ते सुरुवात करणं आवश्यक आहे. आणि जर ते नियोजन केलं तर समजा आता आपण रेफरन्स साठी फेब्रुवारी महिना पकडूया. फेब्रुवारी ते मे महिना हा उन्हाळा पकडला जातो, बरोबर? तर जर आपण म्हणजे शेतकऱ्यांनी हिवाळ्यामध्ये जर मका लावला, त्यावेळी नेमकाच पाऊस गेलेला असतो, पाण्यामध्ये सॉरी जमिनीमध्ये बऱ्यापैकी म्हणजे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी असते.
हा, बाष्प पण असतं त्यावेळेला, धुकं पडत असतं.
हां, म्हणजे जेणेकरून चारा उत्पादनासाठी जे अनुकूल परिस्थिती जी म्हणतो आपण ती असते.
वातावरण, बरोबर.
त्या टाईमला जर मका लावला तर साधारणतः 2 ते 3 महिन्यानंतर म्हणजे डिसेंबरच्या एंडपर्यंत तो मका चांगला तयार होऊ शकतो. आणि पूर्ण जानेवारी महिना जरी घेतला त्या मक्याचा मुरघास तयार करण्यासाठी, तर मग पुढचा जो 4 महिने आहेत पुढचे, तर ती आरामात म्हणजे होऊ शकतात.
होऊ शकतो, तयार होऊ शकतो. म्हणजे शेतकऱ्यांचे पुढचे 4 महिने सुखाचे जाऊ शकतात, जनावरांना मुबलक चारा उपलब्ध होऊ शकतो.
हां, सुखाचे जाऊ शकतात. आणि राहिला प्रश्न वाळलेला चाऱ्याचा, तर तो तर भाताचा पेंडा जो आहे तो वाळलेला चारा म्हणून वापर केला जाऊ शकतो.
उपलब्ध सर, मुख्य चाऱ्याचा प्रकार किती आणि चाऱ्यामध्ये असणारी पोषण तत्व कुठल्या चाऱ्यामध्ये कशा प्रकारे आहेत आणि कशा प्रकारे जनावरांना त्यांची नेसेसिटी आहे, गरज आहे, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ठीक आहे. आता चारा जर आपण पाहिला तर खरं तर आपल्याला चाऱ्याच्या आधी आहाराबद्दल बोलावं लागेल जनावरांच्या. ते मी थोडक्यात घेतो. आहार जर संतुलित आहार जर आपण बोलायचं झालं तर त्याबद्दल त्यामध्ये 4 ते 5 गोष्टी येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिरवा चारा, त्यानंतर वाळलेला चारा, हा झाला चारा. नंतर त्यांना जे कॉन्सन्ट्रेट, जे एनर्जीचे सोर्स आहेत त्यामध्ये आपण त्यांना जे लोकल भाषेमध्ये सुग्रास म्हणतात, पेंड म्हणतात, चंदी म्हणतात, हा एक आहाराचा प्रकार झाला. आणि त्याच्यानंतर खनिज मिश्रण ज्याच्यामध्ये मिनरल्स, व्हिटॅमिन, जीवनसत्वे वगैरे असतात आणि पाणी, हे अशी एकंदरीत आहार आहे. आणि मग आता आपण चाऱ्याबद्दल येऊ. चाऱ्याचा जर प्रकार आपण पाहायचं म्हटलं तर चाऱ्यामध्ये हिरवा चारा आणि वाळलेला चारा असे मुख्य 2 आहेत. परंतु हिरव्या चाऱ्याची गरज ही जास्त भासते. साधारणतः ती 4 पैकी 3 पार्टे हिरव्या चाऱ्याचे पाहिजे आणि 1 पार्ट हा वाळलेला चाराचा पाहिजे. हिरव्या चारा म्हणजे त्यामध्ये जर उदाहरण घ्यायची म्हटली तर मकाचा चारा हा उत्तम आहे, ज्वारीचा चारा उत्तम आहे, त्यानंतर हायब्रिड नेपियर आहे, यशवंत आहे, जयवंत आहे, अशी बरीचशी उदाहरणं आहेत. बरसीम आहे, लसूण घास आहे, अशी बरीचशी वेगवेगळी हिरव्या चाऱ्याचे प्रकार आहेत. आणि जो दुसरा प्रकार आपण बोललात की वाळलेला चारा, तर वाळलेल्या चाऱ्यामध्ये भाताचा पेंडा, कोकणाच्या परिस्थितीचा आपण विचार करतोय तर भाताचा पेंडा जो आहे तो वाळलेला चारा म्हणून वापरला जाऊ शकतो. किंवा गव्हाचा भूस, जर समजा गव्हाचं जे गहू काढल्याच्या नंतर जे उरतात त्याचा पेंडा म्हणू शकतो आपण त्याला, तर ते गव्हाचा भूस, हरभऱ्याचा भूस, अशी वेगवेगळी वाळलेल्या चाऱ्याचे प्रकार आहे. असे एकूण दोन मुख्य प्रकार पडतात.
ओके. कोकणात भाताचा पेंढा हा सगळ्यात जास्त प्रमाणात वाळलेला चारा म्हणून वापरला जातो, पण असं म्हणतात की भाताच्या पेंढ्यामध्ये पोषक तत्व कमी आहेत, तर मग याच्यासाठी आपण उपाय म्हणून पर्यायी काय वापरू शकतो किंवा यालाच आपण काय म्हणून वापरू शकतो पेंढ्याला भाताच्या?
<clears throat> विज्ञानामध्ये एक पद्धत आहे, 4% युरिया ट्रीटमेंट त्याला म्हणतात. कुठलाही निकृष्ट चारा त्याला सकस बनवायचा आहे, म्हणजेच त्यातली पोषण तत्वे वाढवायची आहेत, तर त्यासाठी युरिया ट्रीटमेंट हा एक ऑप्शन आहे. भाताच्या पेंढ्यासाठी सुद्धा आपण युरिया ट्रीटमेंटचा वापर करू शकतो. तर एक थोडक्यात सांगायचं म्हटलं तर ही पद्धत कशी वापरली जाते. जेव्हा आपण तो भाताचा पेंढा आपल्याकडे असतो, तो शेतामध्ये वाळवायचा आहे, पसरवायचा आहे. त्यानंतर आपल्याला 4% युरियाचं सोल्युशन बनवून घ्यायचं आहे. समजा 100 लिटर आपण पाणी घेतलं <clears throat> तर त्यामध्ये 4 किलो युरिया टाकायचा आहे. असं 4% युरियाचं सोल्युशन बनलं.
बनवायचं.
आता हे ज्याच्या त्याच्या गरजेनुसार आपल्याला घ्यायचं आहे. असं नाही की प्रत्येकजण 100 किलोच पाणी घेईल <coughs> आणि त्यामध्ये 4%, 4च किलो युरिया, असं नाही. रिक्वायरमेंटनुसार ते आहे.
वापरायचं.
फक्त सोल्युशन 4% असावं आणि मग हे पाणी बनलेलं त्या वाळवलेल्या चाऱ्यावर किंवा वाळवलेल्या भाताच्या पेंढ्यावर शिंपडावं. शिंपडल्यानंतर ते ओलं होईपर्यंत शिंपडावं आणि मग 21 दिवस त्याला हवा बंद करून ठेवावं, जेणेकरून जे नॉन प्रोटीन नायट्रोजनस सबस्टन्सेस असतात ते त्या चाऱ्यामध्ये जाऊन त्याची पोषण तत्वे वाढतात आणि 21 दिवसाच्या नंतर मात्र हा चारा आपण जनावरांना खायला देऊ शकतो.
घेऊ शकतो. ओके. हायब्रिड नेपियर किंवा यशवंती सारखी जी गवत आहे ते कोकणाच्या मातीमध्ये कितपत यशस्वी होतात?
नक्कीच यशस्वी होऊ शकतात. त्यामध्ये मातीचा इथे काही म्हणजे वेगळा प्रकार असला तरी त्यांना काही विशेष फरक पडत नाही. हायब्रिड नेपियर ही कमी पाण्यामध्ये सुद्धा येणारा चांगला चारा आहे. त्याला धारवाड हायब्रिड नेपियर असं सुद्धा म्हणतात आणि DHN 6 ही सुद्धा एक चांगली त्याची व्हरायटी आहे. आणि शिवाय यशवंत हा सुद्धा चारा आपल्या भागामध्ये चांगल्या प्रकारे येऊ शकतो. हो, नक्कीच येऊ शकतो.
कोकणात आढळणाऱ्या ज्या झाडपाल्या आहेत त्याच्यामध्ये सुबाबूळ आहे, शेवरी आहे, त्यांचा आपण चाऱ्यामध्ये कसा वापर करू शकतो किंवा कशा प्रकारे वापर करू शकतो?
हे जे झाडपाला आहे खरं तर ही स्कारसिटी फॉडर्स आहेत. म्हणजे दुष्काळामध्ये जेव्हा कुठल्या प्रकारचा चारा उपलब्ध नसतो तेव्हा ही एक प्रकारे म्हणजे काय म्हणतो आपण, वाळवंटामध्ये पाणी भेटल्यासारखं त्यावेळी ही कामाला येणारी झाडपाला एक चारा म्हणून उपयोगात येऊ शकतात. तर ह्यामध्ये सुबाबूळ आणि शवरीचं जसं तुम्ही उदाहरण सांगितलं तर यांमध्ये प्रोटीन पर्सेंट ही 20 ते 35% असते. त्यांचं टोटल डायजेस्टेबल न्यूट्रिएंट्स हे 65% असते आणि त्यामुळे त्यांचं जे डायजेशन आहे ॲनिमलच्या बॉडीमध्ये 80%पेक्षा जास्त सुबाबूळ शेवरी हे इझिली डायजेस्ट होऊन जातं.
अच्छा.
त्यामुळे ह्याचा समावेश करणं हे नक्कीच चांगलं आहे आणि मी स्वतःहून त्याचा मी म्हणजे रिकमेंड करतो की ह्याचाच वापर करायला पाहिजे.
याचा वापर करा. अच्छा. महत्वाचा प्रश्न ज्यासाठी आजचं आपण हे सेशन ठेवलंय की चाऱ्याची साठवणूक करायची आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपण आधुनिक तंत्रज्ञानाचा कसा प्रकारे वापर करू शकतो. जर आपल्याकडे वेळ कमी आहे आणि जनावरं जास्त आहेत आणि आता आपले जे वातावरण आहे ते जसं आपलं ऋतुमान चालत आलंय तसं नाहीये, कधीही पाऊस पडतोय, कितीही वेळ पाऊस चालतोय, कितीही वेळ उन्हाळा चालतोय, तर यामध्ये तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना?
चारा साठवण्याच्या पद्धती जर आधुनिक तंत्रज्ञान म्हटलं तर ह्या प्रश्नाचं उत्तर मी 3 स्टेपमध्ये देऊ इच्छितो, कारण ह्याचे 3 वेगवेगळे पर्यायी उत्तर आहेत. पहिला आहे सायलेज किंवा मुरघास, दुसरा आहे हे आणि तिसरा आहे हायड्रोपोनिक्स. तर सायलेजबद्दल जर आपण बोलायचं म्हटलं तर जसं मी आधी सांगितलं, मक्याचा किंवा ज्वारीचा पीक जेव्हा मक्याला ते मिल्की स्टेज जेव्हा आपण म्हणतो, दुधा त्याचं जे स्टेज येते जेव्हा त्यामधून चीक येतं, तर अशा स्टेजला तो मका कापला पाहिजे.
अच्छा.
आणि तो मका कापल्याच्या नंतर त्याला बारीक कट करून घ्या. जसं गुरांना खाऊ घालतो त्या लेवलचं जसं कट होते तसंच बारीक कट करायचं आहे आणि कट केल्याच्या नंतर त्याला हवा बंद करायचा आहे. मग हवा बंद ही परत वेगवेगळी पद्धती आहे. कोणी मोठ्या खड्ड्यात करतं किंवा कोणी ड्रममध्ये करतं किंवा कोणी जे लो डेन्सिटी पॉलिइथिलीनचे बॅग्स असतात, रेडीमेड बॅग येतात, 500 किलो 1000 किलो वेगवेगळी त्याची कॅपॅसिटी असते, त्यामध्ये ते हवा बंद करायचं आहे. मग हवा बंद करण्यासाठी तो चारा त्यामध्ये टाकायचा आहे, मग त्यावर पायाने तुडवायचा आहे आणि मध्ये मध्ये त्याचा जो थर असतो त्यामध्ये गुळाचं पाणी शिंपडायचं आहे. गुळाचं पाणी टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे. जो तो आपापल्या म्हणजे पद्धतीनुसार लोक महाराष्ट्रात चारा बनवतात, कारण मुरघास बनवण्याची पद्धत ही हल्ली प्रचंड प्रमाणात दिसून येते. तर असं करून मग ते परत पूर्णपणे सीलबंद करायचं आहे आणि त्याला बंद करून ठेवायचं आहे.
काय?
आणि आता हा झाला मुरघास, ही झाली मुरघास तयार करण्याची पद्धती. दुसरं जर आपण पाहिलं तर ते आहे हे. आता हे ॲक्च्युली HAY असं हे इंग्लिशमध्ये त्याला हा स्पेलिंग आहे आणि हे म्हणतात त्याला.
त्याचा हा स्पेलिंग.
तर ही मुरघासापेक्षा सोपी पद्धत आहे. ह्यामध्ये काहीच करायचं नाही, फक्त जो वाळलेलाच चारा आहे आपल्याकडे, जसं की हायब्रिड नेपियर आहे, बरसीम आहे, तर ही गवत जशीच्या तशी आपल्याला कापायची आहेत. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे की जमिनीपासून 6 इंच वर कापायचे आहे. त्याचं कारण असं आहे की ते परत वाढू शकतात ना.
बरोबर.
हा, एकदाच तुम्ही कापून multi cutting, yes, multi cutting होऊ शकतं.
मल्टी कटिंग आपण त्याला
ते कापल्यानंतर मग त्याला वाळू घालायचं आहे. वाळायला ठेवल्याच्या नंतर पूर्णपणे त्यातलं मॉइश्चर कंटेंट निघून जावं, म्हणजे पूर्णपणे तो वाळला पाहिजे. आणि मग वाळल्याच्या नंतर त्याला तुम्ही बांधून ब्लॉकच्या स्वरूपामध्ये किंवा ढिगाऱ्याच्या स्वरूपामध्ये जे ट्रेडिशनल पद्धतीनं दिसून येतं तसं साठवण करायचे आहे. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला रिक्वायरमेंट आहे तेव्हा ते तुम्ही वापरू शकता.
वापरू शकता. बरोबर.
तर ही झाली दुसरी पद्धत. तिसरं जी आधुनिक तंत्रज्ञानाची पद्धत आहे ती आहे हायड्रोपोनिक्स. आता हायड्रोपोनिक्स ही पद्धत तशी सोपी आहे, कॉस्ट पण त्यामध्ये एवढी जास्त लागत नाही. तर ही पद्धत कशी आहे, मराठीमध्ये याला मातीविना शेती म्हटलं जातं साध्या भाषेमध्ये, कारण मातीची आवश्यकता पडत नाही.
बरोबर.
<clears throat> तुम्ही कधी हायड्रोपोनिक्स जर पाहिलात इंटरनेटवर किंवा कुठे पिक्चर्स, तर त्यामध्ये एक रॅक दिसतो आणि ट्रेस दिसतात, बरोबर.
ट्रेमध्ये.
तर त्याचं असं आहे की त्या ट्रेमध्ये पाणी असतं आणि त्या पाण्यामध्ये बार्लीच्या किंवा ज्वारीच्या किंवा मक्याच्या ह्या बिया टाकल्या जातात. त्या बिया टाकल्याच्या नंतर 8 ते 10 दिवस त्याला तसंच ठेवायचं आहे. आणि मग जसं आपण मोड आलेले प्रथिने जे आपण म्हणतो, मटकी वगैरे जसं आपण बनवतो, तेच प्रिन्सिपल इथे पण काम करतं.
हा, कडधान्य.
8 ते 10 दिवस ठेवल्याच्या नंतर साधारणतः अर्धा ते 1 फूट उंच हा चारा तयार होऊ शकतो आणि हा उत्तम प्रथिनयुक्त चारा आहे. त्यामुळे जनावरांची प्रोटीन रिक्वायरमेंट भरून निघेल. गाभण गाय असेल तर तिच्या वासराचं गर्भाची वाढ चांगली होईल. दूध देणाऱ्या गायीच्या कासेची झीज आणि तिच्या शरीराची जी झीज होत आहे ती सुद्धा भरून निघेल.
बरोबर.
तर परंतु हा चारा चांगली लॅक्टेटिंग गाय जर असेल, एक 500 किलोची गाय आहे, 20 लिटर साधारणतः दूध देते, तर तिला 5 ते 8 किलो दिवसात देणं गरजेचं आहे आणि मॅक्सिमम, कारण जर आपण जास्त दिला तर परत त्याचे इंडायजेशनचे प्रॉब्लेम्स होऊ शकतात.
गरजेचं आहे. अच्छा.
फक्त एक पॉईंट मी इथे सांगू इच्छितो की जर आपण हायड्रोपोनिक्स तयार करतोय तर ह्यामध्ये एफर्ट्स खूप आहेत. म्हणजे रोज तो चारा किंवा जर जास्त कॅपॅसिटीचा हायड्रोपोनिक्स आपल्याकडे फॅसिलिटी आहे तर साधारणतः 8 दिवसांनी परत तो चारा आपल्याला मिळतो, परंतु आपल्याला 8 दिवसांनी तयार पण करावं लागेल, आपल्याला ते पाहत राहावं लागेल, तेवढी मेहनत आहे त्यामध्ये.
आपल्याला मिळतोय. हा, तेवढी मेहनत, तेवढी मेहनत आपल्याला घ्यावी लागेल, कारण कमी दिवसामध्ये जास्त चाऱ्याचं उत्पादन आपल्याला या पद्धतीमध्ये बघायला मिळतं.
हो हो,
मग थोडी मेहनत शेतकऱ्यांना करणं भाग आहे आणि ते करतील.
हां हां, बरोबर बरोबर बरोबर. असे 3 वेगवेगळ्या पद्धतीने आपण आधुनिक पद्धतीने चारा उपलब्ध करू शकतो आणि स्टोअर करू शकतो.
खूप छान. ही माहिती शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाची आहे, कारण आपण बऱ्याचदा व्हिडिओज बघतो, हे बघ म्हणजे यूट्यूबवरती आता सगळ्या गोष्टी बघायला मिळतात, पण एखाद्या तज्ज्ञाकडून आपल्याला त्याची पुरेपूर आणि संपूर्ण सविस्तर माहिती मिळणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी ज्या साठवणुकीसाठी ज्या पद्धती बघितल्या, ज्या आधुनिक तंत्रज्ञान बघितलं, त्यासाठी लागणारा जो बियाणं आहे किंवा त्याच्यासाठी लागणारा आपण कल्चर म्हणतो किंवा जे आपण त्या पद्धती करण्यासाठी ते पशुसंवर्धन जो आपला विभाग आहे त्याच्याकडून काही मदत होते का शेतकऱ्यांना?
हा, नक्कीच होते. आणि वैरण विकास ह्या कार्यक्रमाच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने किंवा पशुसंवर्धन विभागाने खूप अग्रेसर पाऊल उचललेलं आहे. आता खेड्या खेड्यापर्यंत जे पशुवैद्यकीय दवाखाने झालेले आहेत तिथे हा चारा उपलब्ध होतो. तर ते कशा प्रकारे उपलब्ध होतं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. ह्यामध्ये मुख्य म्हणजे दोन प्रकारे चारा आम्ही म्हणजे चारा उत्पादनास
देण्यासाठी.
प्रोत्साहनपर हे पावलं उचलले आहेत. तर एक तर आम्ही बी वाटप करतो बियाणे, किंवा मग ठोंबे वाटप करतो.
अच्छा.
हा, जर बियाणामध्ये पाहिलं तर आम्ही मक्याचे बियाणं, जसं की आफ्रिकन टॉल व्हरायटी आहे किंवा अजून चांगली जे चारा पीक म्हणूनच वापरले जातात असं मक्याचं व्हरायटीज, त्याचे रेडीमेड बॅग ही 4 ते 5 किलोची बॅग असते.
अशा व्हरायटी.
दुसरं आहे बाजरीचं पीक, ते 1 किलोची पॅकिंग असते. आणि तिसरं आहे त्यामध्ये ज्वारीचं पीक. असे 3 वेगवेगळ्या प्रकारचं बियाणं आम्ही शेतकऱ्यांना देतो. शिवाय ठोंबे सुद्धा जे वाढलेली चारा आहे हायब्रिड नेपियरचं, हे सुद्धा आम्ही शेतकऱ्यांना देत असतो.
खूप चांगली आणि उपयुक्त अशी माहिती आहे. शेतकऱ्यांनी जरूर पशुसंवर्धन विभागाशी संपर्क साधावा. आपल्याला विहीर जशी आपल्याजवळ येऊ शकत नाही तसं तहानलेल्याने विहिरीजवळ जावं. तुम्हाला जर गरज आहे तर तुम्हाला पशुसंवर्धन विभागाकडे जावंच लागेल आणि तुमची तहान भागवावी लागेल. आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे जाऊया की जनावरांचं आरोग्य आणि जनावरांच्या आहाराचं व्यवस्थापन कसं करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
<clears throat> खरं तर आता हा खूप वाईड प्रश्न आहे की चला आपण गाईचं उदाहरण घेऊया. आणि आता आपण शेतकऱ्यासाठी जर ही माहिती देत आहोत तर शेतकरी हा दूध वाढीसाठी किंवा दुधाच्या गुणवत्ता वाढीसाठी ही या गोष्टीचं म्हणजे कुठेतरी अज्ञान त्यांना आहे, म्हणून ते म्हणजे त्या गोष्टीच्या पाठीमागे आहेत, बरोबर. ते चांगलं त्यांना उत्तर कुठेतरी अपेक्षित आहे. तर खरं तर दूध वाढीसाठी बऱ्याच वेळेस असं होतं की फक्त हिरवा चारा दिला जातो, परंतु कुठेतरी ही गोष्ट मिस होते की हिरव्या चाऱ्यासोबत वाळलेल्या चाऱ्याची सुद्धा तितकीच आवश्यकता आहे दूध वाढीसाठी.
गरज आहे.
आणि शिवाय हिरव्या चारा आहे याचा अर्थ फक्त असं नाही की जसं आपण आधी बोललो की बाहेर गुरं आपली सोडली जातात, तर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गवत आहे, तो काही म्हणजे पोषणयुक्त योग्य चाराच असेल असं नाही. ते कमी प्रवृत्तीचं गवत असू शकतं किंवा त्यामध्ये न्यूट्रिएंट्स कमी असू शकतात, तर त्यामुळे दूध वाढणार नाही.
बरोबर.
आपल्याला उत्तम प्रकारे चाराच असायला हवा, त्यामध्ये प्रोटीन्स असायला हवेत, त्यामध्ये फॅट असायला हवं, जेणेकरून फॅटसुद्धा वाढेल. आता फॅट आणि SNF या दोन गोष्टीवर गुणवत्ता ठरते. तर ते दुसरे जो घटक आहे SNF म्हणजे सॉलिड not fat, तर हे वेगवेगळ्या प्रकारचे जे मिनरल्स, विटॅमिन्स हे बॉडीमध्ये आहेत आणि ते अल्टिमेटली दुधामध्ये येणार आहेत गाईच्या शरीरातून. तर त्यासाठी मग ते आपल्याला बाहेरून देणं तितकंच आवश्यक आहे, कारण आपण बाहेरून देणार नाही खाद्यामधून तर ते भेटणार कुठून?
कुठून येणार? बरोबर.
तर तो दुसरा पूर्ण पार्ट येतो तो कॉन्सन्ट्रेटचा आणि मिनरल मिक्सचरचा. तर आता कॉन्सन्ट्रेट्सबद्दल आपण बोलायचं झालं तर त्यामध्ये सुग्रास आहे, त्यामध्ये पेंड आहे, हे एनर्जी सोर्सेस असतात आणि यामध्ये चांगल्या प्रकारचं प्रोटीन सोर्स सुद्धा आहे. तर ह्यामुळे सुद्धा जे त्यांचं फॅट कंटेंट आहे हे वाढू शकतं. आणि नंतर आपण येऊ महत्वाचा परंतु दुर्लक्षित झालेला भाग, ते म्हणजे मिनरल मिक्सचर. मिनरल मिक्सचर त्याचं नावच आहे खनिज मिश्रण. तर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मिनरल्स आहेत, जसं की कॅल्शियम आहे जे हाडाच्या वाढीसाठी चांगलं काम करतं, मसलच्या वाढीसाठी, मसलच्या कॉन्ट्रॅक्शनसाठी काम करतं. दुधाचा जो कासेची साईज आहे किंवा कासेचं मधून जे दूध येणार आहे त्यासाठी सुद्धा कॅल्शियमचा चांगला रोल आहे. शिवाय फॉस्फरस हे कॅल्शियम आणि फॉस्फरस हे तितकेच आवश्यक आहेत, कारण फॉस्फरसचं काम हे रक्ताचे जे पेशा असतात त्यांची चांगली वाढ होणं आहे. शिवाय मॅग्नेशियम आहे. असे अनेक घटक आहेत ज्यांचे वेगवेगळे रोल आहेत. आता प्रत्येकचा रोल आपण इथे सांगू शकत नाही. शिवाय जीवनसत्वे सुद्धा त्यामध्ये असतात.
जसं हे आपण मानवी शरीराला जसं संपूर्ण आहार आपण म्हणतो तोच हा प्रकार आहे की गाईला सुद्धा संपूर्ण आहार मिळाला पाहिजे,
तोच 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 तेच मग जीवनसत्व परत अ ब क ड ही सुद्धा ती जीवनसत्व आहेत, मिळाली पाहिजे.
मिळाली पाहिजे, तरच तिच्याकडून तुम्हाला चांगलं उत्पादन मिळू शकतं. आणि तुम्ही जे डेअरीला दूध टाकता त्याच्यामध्ये तुम्हाला जो फॅट SNF लागतो, या सगळ्या गोष्टींसाठी महत्त्वाचं म्हणजे गाईच्या किंवा जनावराच्या आहाराचं योग्य व्यवस्थापन करणं, संतुलित आहाराचं व्यवस्थापन करणं.
संतुलित, एकूण संतुलित आहार.
त्याच्यामध्ये चाराच असं नाही तर अनेक गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल सरांनी आपल्याला आता सांगितलं.
अनेक
आतापर्यंतच्या सगळ्या प्रश्नांमध्ये बऱ्यापैकी सरांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी असणारे महत्त्वाचे चाऱ्या संबंधितले प्रश्न कव्हर केलेले आहेत. आता आपण सगळ्यात महत्त्वाचा आणि जाता जाता शेतकरी बांधवांसाठी जे कोकणातले पशुपालक आहेत किंवा दुग्ध व्यवसायामध्ये जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तुमचा महत्त्वाचा कोणता संदेश असेल?
कोकणातल्या दुग्ध व्यवसाय जे सुरू करणारे माझे शेतकरी बांधव आहेत, मी पाहतो इथल्या भागामध्ये की दूध उत्पादन आपल्याला अपेक्षित तर असतं, परंतु जितकं त्या पाठीमागं एफर्ट्स घ्यावे लागतात ते कुठेतरी दिसत नाहीत. आणि ते म्हणजे जसं आपण पाहतो की गुरं सोडून दिली जातात, 8 महिने ती बेभरोसे असतात. बऱ्याच ठिकाणी असं सुद्धा आहे की बेभरोसे म्हणजे माझा हे म्हणायचं आहे की ते काय खातात काय नाही हे पाहिलं पाहिजे हो, तरच घरी आल्यानंतर ते दूध म्हणजे काय खातात त्यावर ते पूर्ण अवलंबून आहे.
ती वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने चारा चरवण्याची जी पद्धत आहे ती कोकणामध्ये अजूनही आपण किती जरी पुढे गेलो तरी अजूनही शेतकरी त्या पद्धतीवरच आहे.
चरवण्याची पद्धत आहे. हो. हा, तर ती पद्धत मी पूर्णपणे तिला अयोग्य ठरवत नाही, परंतु असं सुद्धा दिसून येतं की चार गायी चरायला जात आहेत, परंतु त्या पाठीमागे एकही माणूस नाहीये, गायी स्वतःहून जात आहेत. मग त्या काही पण खाऊ शकतात. त्यामध्ये निकृष्ट दर्जाचा चारा असेल किंवा त्यामध्ये बुरशीजन्य काही असेल, एखादं पावसाळ्यामध्ये येणारं विषारी प्लांट असेल, हे काही खाल्लं जाऊ शकतं.
गोष्ट.
तर पहिल्यांदा मला हे वाटतं की त्या पाठीमागे एक लक्षात ठेवणारा जाणता माणूस असावा. दुसरी गोष्ट, ब्रीड मात्र चांगली असावी, कारण ज्या त्या गाईचं, ज्या त्या ब्रीडचं एक विशिष्ट महत्त्व आहे दुधाच्या उत्पादनाच्या बाबत. मी हे म्हणत नाही की तुम्ही संकरितच घ्या किंवा महागाच्या 20 लिटर 25 लिटर दूध देणाऱ्या गाई घ्या. आपल्या हवामानानुसार तुम्ही देसी गायसुद्धा घेऊ शकता, गीर गाय घेऊ शकता. तिचं सुद्धा दूध उत्पादन चांगलं आहे. मेंटेन केल्यानंतर ती क्वालिटी चांगल्या प्रकारचं दूध तिथे मिळू शकतं.
चांगलं.
आणि त्यानंतर मग महत्त्वाचं येतं ते म्हणजे ज्याबद्दल आपण आत्तापर्यंत बोललो, फक्त चारा नाही तर संतुलित आहार.
संतुलित आहार.
घरी आल्यानंतर किंवा सकाळ संध्याकाळ त्यांना हे आपण त्यांना गरजेनुसार आंबवण देणे, त्यामध्ये योग्य प्रकारचे सर्व प्रोटीन्स किंवा न्यूट्रिएंट्स आहेत का नाही पाहणे, हिरव्या चाऱ्यासोबत वाळलेला चारा दुर्लक्षित होऊ नये किंवा वाळलेला आहे तर हिरवा दुर्लक्षित होऊ नये. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक अजून घटक ते म्हणजे पाणी. पाणी हे कायम त्या गुराला, त्या जनावराला उपलब्ध असावं. जेव्हा त्यांचं मन असेल, जेव्हा त्यांना तहान लागली तेव्हा ते पिण्यासाठी उपलब्ध असावं. कारण दुधामध्ये 80% पेक्षा जास्त नॅचरली पाण्याचं प्रमाण असतं.
पाण्याचं
जर ते पाणी पिणार नाही तर दुधाचं प्रमाण तरी कुठेतरी ते प्रमाण कमी होईल असं मला वाटतंय.
कसं वाढणार?
तर हे एकंदरीत माझा तुम्हाला संदेश आहे. ब्रीड चांगली असावी आपल्याकडे, चाऱ्याचं नियोजन फक्त चाऱ्याचं न करता संतुलित पूर्ण आहाराचं नियोजन करावं. आणि जर आपल्याकडे बाहेर जाणारी चरायलाच जाण्याची पद्धती असेल आधीपासून, तर त्यामागे मात्र गुरं काय खातायत काय नाही ह्याकडे लक्ष ठेवणारा एक नक्की माणूस असावा.
माणसाचा अगदी पुरेशी आणि महत्वाची माहिती सरांनी आपल्याला दिलेली आहे. आणि खरं सांगायचं तर आमचा कोकणातला शेतकरी खूप कष्टकरू आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये मेहनत करायची त्याची तयारी आहे, पण कुठेतरी दुर्लक्ष होत आहे.
नक्की.
पारंपरिक पद्धत ही वापरलीच पाहिजे, त्याच्यामुळे आपण आपल्या संस्कृतीचा ऱ्हास नाही करू शकत. जनावरं तुम्ही सरांनी सांगितल्याप्रमाणे चरायला सोडा, पण त्यांच्याकडे लक्ष ठेवा. जसं ते इतर गोष्टी खातात तसं सगळ्यात महत्त्वाचा मोठा प्रॉब्लेम म्हणजे प्लास्टिक खाण्याचं प्रमाण गुरांचं वाढलंय, कारण आपण लक्ष देत नाही आणि आपण कोणाचा हात धरायला जाऊ शकत नाही की तुम्ही इथे प्लास्टिक टाकू नका. तर सगळ्यात महत्त्वाचं ती आपली संपत्ती आहे आणि तिच्यातून आपण व्यवसाय करतोय, उत्पन्न मिळवतोय, तर त्याच्याकडे आपल्या घरातल्या मुलासारखं आणि अतिशय लक्ष देऊन काटेकोरपणे आपण हा व्यवसाय करायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी यामध्ये आजच्या आपल्या सेशनमध्ये कव्हर झालेल्या आहेत. सरांचे खूप खूप धन्यवाद.
Thank you,
Jiddi Hum चॅनलमध्ये आपण आलात आणि आपल्या शेतकऱ्यांना इतकी उपयुक्त अशी माहिती दिली आणि तुमचा वेळात वेळ काढून आलात, त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you.
thank you, thank you, thank you.
आणि आम्हाला तुमची अशीच मदत व्हावी आणि एक आपण आणखी एक विषय शेतकऱ्यांचे जसे येतील आपल्याला ते आपण कव्हर करणार आहोत.
नक्की
ही एक आमची विनंती आहे की तुम्ही आम्हाला तुमचा वेळ द्या. धन्यवाद.
चालेल, thank you.